जय श्रीराम. माऊली सेवा मंडळ ठाणे आयोजित श्री क्षेत्र अयोध्या धाम तीर्थयात्रेमध्ये सर्व वारकरी भाविकांचे सहर्ष स्वागत. आपण सर्व वारकरी भाविक तन्मन धनाने श्री क्षेत्र अयोध्या येथे प्रभू श्रीरामचंद्र दर्शनासाठी आपण या यात्रेमध्ये सहभागी झाला आहात. त्यामुळे सर्व वारकरी भाविकांचे मी आपले सहर्ष स्वागत करतो.
महाराष्ट्राचे लोकप्रिय मुख्यमंत्री तसेच वारकऱ्यांचे हितचिंतक श्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या सहकार्याने श्री क्षेत्र अयोध्या धाम तीर्थयात्रा ही निघत आहे. तसेच
सन्माननीय हरिभक्त पारायण विलास महाराज फापाळे यांनी अतिशय सुंदर नियोजन करून अयोध्या धाम तीर्थयात्रा ही आयोजित केलेली आहे. त्यामुळे मी सर्व वारकरी भाविकांच्या वतीने त्यांचं मनपूर्वक अभिनंदन करतो आणि सदर नियोजित कार्यक्रम कसा असेल तो आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. जय श्रीराम.
राम नाम आधार जिन्हें वो जल में राह बनाते हैं, जिन पर कृपा राम करे वो पत्थर भी तर जाते हैं. आयो जी मैंने राम रतन धन पायो,
धर्म रक्षावया अवतार घेसी, आपुल्या पळीसी भक्त जन भक्त जन.
पहिला दिवस बुधवार दिनांक बावीस पाच दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी सात वाजता सर्व भाविकांनी रेल्वे स्टेशनवर पोहोचल्यानंतर प्रवास सुरू होईल. प्रवासात जेवण सोबत घेणे. दुसरा दिवस गुरुवार दिनांक तेवीस पाच दोन हजार चोवीस रोजी प्रवासात असेल. प्रवासात जेवण सोबत घेणे. तिसरा दिवस शुक्रवार दिनांक चोवीस पाच दोन हजार चोवीस रोजी अयोध्येमध्ये प्रस्थान होईल. तिथे चहा नाश्ता शरयू स्नान करून नीलकंठेश्वर महादेव दर्शन होईल. दुपारचे भोजन करून विश्रांती असेल. नंतर हरिपाठ होईल व नंतर हनुमानगढी राम जन्मभूमी मंदिर दर्शन व रात्रीचे भोजन असेल. चौथा दिवस शनिवार दिनांक पंचवीस पाच दोन हजार चोवीस रोजी सकाळी चहा नाश्ता करून कनक भवन दशरथ महल दर्शन व दुपारचे भोजन झाल्यानंतर सुश्राव्य असे हरिकीर्तन संपन्न होईल. अन्य काही मंदिराचे दर्शन करून रात्रीचे भोजन पॅक स्वरूपामध्ये मिळेल व सायंकाळी सात वाजता अयोध्या रेल्वे स्टेशनवरून परतीचा प्रवास सुरू होईल. पाचवा दिवस रविवार दिनांक सव्वीस पाच दोन हजार चोवीस रोजी प्रवासात असेल. प्रवासादरम्यान दोन्ही वेळा जेवण मिळेल. सहावा दिवस सोमवार दिनांक सत्तावीस पाच दोन हजार चोवीस रोजी सकाळी यात्रेची सांगता होईल.
पायो जी मैंने राम रतन धन पायो.
सदर अयोध्या गाडीचे वेळापत्रक अशा प्रकारे असेल. बुधवार दिनांक बावीस पाच दोन हजार चोवीस रोजी रात्री आठ वाजता कुर्ला टर्मिनल येथे प्लॅटफॉर्मवर रेल्वे लागेल. नंतर ती ठाणे येथे साडेआठ वाजता येईल व ठाणे स्टेशनवर फक्त दहा मिनिटं थांबेल. नंतर कल्याण स्टेशनवरून रात्री आठ वाजून पंचेचाळीस मिनिटांनी येईल व पाच मिनिटं थांबेल. नंतर नाशिक येथे रात्री अकरा वाजून एकोणसाठ मिनिटांनी येईल व फक्त दोन मिनिटं रेल्वे थांबेल. गुरुवार दिनांक तेवीस पाच दोन हजार चोवीस रोजी प्रवासात असेल व नंतर शुक्रवार दिनांक चोवीस पाच दोन हजार चोवीस रोजी पहाटे पाच वाजता श्री क्षेत्र अयोध्या येथे पोहोचेल. नंतर ठरलेल्या नियोजनानुसार अयोध्या येथे विविध दर्शनीय स्थळांचे दर्शन होईल. भगवान प्रभू श्री रामचंद्र यांचे दर्शन घेऊन नंतर आपला परतीचा प्रवास सुरू होईल. शनिवार दिनांक पंचवीस पाच दोन हजार चोवीस रोजी अयोध्या येथून रात्री साडेआठ वाजता गाडी सुटेल. रविवारी सव्वीस पाच दोन हजार चोवीस रोजी हा दिवस प्रवासात जाईल व सोमवार दिनांक सत्तावीस पाच दोन हजार चोवीस रोजी रात्री दीड वाजता नाशिक येथे गाडी येईल व फक्त तेथे दोन मिनिटं गाडी थांबेल. नंतर गाडी कल्याण येथे पहाटे पाच वाजता येईल, तेथे पाच मिनिटं गाडी थांबेल. नंतर ठाणे येथे पाच वाजून वीस मिनिटांनी गाडी येईल व तेथे दहा मिनिट गाडी थांबेल आणि शेवटी कुर्ला येथे सकाळी सहा वाजता पोहोचेल. रेल्वे स्वतंत्र आहे, त्यामुळे आपण जिथे जमेल तिथे गाडीमध्ये चढणे, एकाच दरवाजामध्ये गर्दी करू नये. रेल्वेत आपल्या जबाबदारीने चढणे उतरणे याची सर्वांनी नोंद घ्यावी. तसेच आणखी काही महत्त्वाच्या सूचना. ओळखपत्र, टोपी यात्रा काळामध्ये परिधान करणे बंधनकारक असेल. कोणीही मौल्यवान दागिने प्रमाणापेक्षा जास्त रक्कम सोबत घेऊ नये. गहाळ झाल्यास आयोजक जबाबदार राहणार नाही. आपली रोजची औषधं सोबत घेऊन आपल्या वेळेप्रमाणे घ्यावीत. स्वतः उचलता येईल एवढीच आवश्यक साहित्याची बॅग सोबत घ्यावी. शक्यतो पाठीवरील सॅक असावी. आपण वारकरी आहोत, त्यामुळे टाळ सोबत घेणे. यात्रा काळात आपणास ऑटो रिक्षा, टोटो, इलेक्ट्रिक रिक्षा विनामूल्य असेल. नियमांचे व सूचना पालन करणे बंधनकारक आहे. यात्रा सोडून इतरत्र फिरू नये. यात्रेकरूंना सोडून गेल्यास, चुकल्यास ही जबाबदारी स्वतःची राहील. ऐनवेळी कार्यक्रमात बदल देखील होऊ शकतो, त्यामुळे एकमेकास सहाय्य करू, अवघे धरू सुपंथ. सदर यात्रा ही ना नफा ना तोटा या तत्वावर आहे, त्यामुळे सर्व भाविकांनी यात्रेकरूंनी सहकार्य करावे ही नम्र विनंती. सर्वांना जय जय श्रीराम.
धर्म रक्षावया अवतार घेसी, आपुल्या पळीसी भक्त जन भक्त जन.